आज ना मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे दिवाळीची ऑफलाईन शॉपिंग आणि त्याचबरोबर माझं रुटीन आणि तुमच्या कमेंटचं उत्तर. नमस्कार मंडळी, मी वर्षा तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल.
पावडर कोणी लावली पिलू? छान लावली.
दहा ते पंधरा दिवसापासून खुशून नवीनच चालू केलेले. दिवसातून ना पाच ते सात वेळेस हातपाय धुते आणि स्वतःच पावडर लावते. आरशात छान बघून येते आणि मला दाखवते की मैया बघ मी किती गोरी गोरी दिसते म्हणून. मग इथे मी तिला छान तयार केलं. अहो जेवायला आले होते, त्यांच्यासाठी इथे मी जेवायचं ताट वाढलं आणि मीही जेवले. त्याच्यानंतर ना आराम केला आणि बघते तर काय एवढा टाईम झाला. मग काय लगेच इथे मी पटपट उठले आणि ह्या दोघी बघा दिवसभर टी व्ही बघतात आणि खुशू आत्ता झोपली होती. मग तिला झोपू दिलं छान, कारण तिला उचललं असतं ना लगेच उठली असती आणि रडायला सुरू केलं असतं, म्हणून म्हणलं झोपू द्या म्हणून. आणि दिवसभर आजकाल आमचा टी व्ही चालू असतो आणि डमू माऊला बघायचं होतं तारक मेहता, मग ती बघत होती आणि तिच्याबरोबर मीही बघत होते, पण बाकीचे कामं तसंच राहिले. आणि बघा सकाळी फरशी पुसून घेतलेली, दिवसभर ह्या दोघींनी कशी फरशी केलेली आणि रांगोळीचं तर विचारूच नका. आणि ही रांगोळी काही खुशू काढू देना झाली. मग कपडे वाळले होते, काही कपडे वाळले होते आणि काही कपडे तसेच होते. मग जे जे वाळलेले आहेत म्हणलं ते सगळे काढून घ्यावे. आणि आज ना खूपच उशीर झाला, माझं रुटीन सगळं बदलूनच गेलं. मला सगळं पटपट आवरावं लागणार आहे, कारण अहो आणखीन आलेले नव्हते, ते यायच्या अगोदर मला सगळं आवरून घ्यावं लागेल. मग इथे मी सगळे कपडे काढले, कपड्याच्या घड्या वगैरे घातल्या. तोपर्यंत तर अहो आले होते. मग त्यांना आल्या आल्या ना चहा लागतो. मग ते मला म्हणत होते की मला लगेच बाहेर जायचं आहे, चहा करते की कसं म्हणून. मग इथे म्हणलं थांबा पाचच मिनटामध्ये, कारण ना मंथ एंडिंगला ना त्यांना खूप काम असतं, त्याच्यामुळे त्यांना लवकरच जायचं होतं आणि घाईघाई पण होती. तसं तर त्यांना चहा आवडतो, पण पटकन जे होईल ना तेच करावं म्हणलं. आणि मला कॉफी आवडते, तर इथे दूध लगेच गरम करायला ठेवलं, कारण नंतर ना लक्षातून जातं. आणि आजकाल तर वातावरण माहिती आहे तुम्हाला कसं आहे म्हणून, कधी अचानक पाऊसच येतो, कधी अचानक एवढं ऊन पडतं की जसं काही उन्हाळाच आहे. त्याच्यामुळे ना सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं. आणि माझ्याकडून चुकून काय झालं, दोन पातेलेमध्ये ना मी साय काढून ठेवली, म्हणलं सगळं एकत्र करून घ्यावं आणि भांडेही घासून घ्यायचे होते, कारण आज सगळ्या कामाला उशीर झालेला आहे इथे. पण मला सगळं पटपट आवरायचं होतं, कारण स्वयंपाकही रात्रीचा करायचा होता. तसं तर दुपारची ना भाजी उरलेली आहे, त्याच्यामुळे चपात्याच गरम गरम करायचं आणि त्याच्या बरोबर काहीतरी दुसरं खायला. मी इथे कॉफी करेपर्यंत फक्त पंधराच मिनिट किती खुशू झोपली आणि लगेच इथे उठली बघा आणि माझ्याकडे आले की मैया तू काय करते म्हणून. आणि मला पण कॉफी प्यायची आणि माझ्याकडून ना थोडीशी कॉफी जास्त झाली म्हणून सगळे एकत्र इथे मिक्स करत होते. खुशू काय खाली उतरायला तयार नव्हती, मग मी तिला लाडीगोडी लावत होते की उतर खाली, कॉफी घेऊन जायचं आहे आपल्याला, तू बाबाकडे जा म्हणून. मग ती मला म्हणत होती की मला ना दूध पण प्यायचं आहे, कारण खुशू ताईला आमच्या दूध झालं की सगळं झालं, जेवायला पण नको. आणि बघा लाडात आल्यानंतर ना कशी करते. मग तिनं कॉफी नको म्हणल्यानंतर ना तिनं कपामध्येच कॉफी घेतली आमच्या तिघांसाठी. आणि तिचे बाबा असल्यावर तर काय लाड विचारूच नका.
इथे मी कॉफी पित असताना व्हिडिओ करत होते, तोपर्यंत तर म्हणते मैया करू नको. चला आता माझी ऑफलाईन शॉपिंग दाखवते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना तुम्हाला ऑनलाईन पण दाखवते. आता हा मी टॉप घेतलेला आहे, मला हा आवडला बघितल्यानंतरनंच. राऊंडमध्ये आहे, खूप सुंदर आहे. अशा पद्धतीचा टॉप नव्हता माझ्याकडे, त्याच्यामुळे मी घेतलेला आहे आणि माझ्या मैत्रिणीकडे होता तेव्हापासूनच मला हा आवडलेला होता आणि मला भेटला पण लगेच मी इथे घेऊन घेतला. त्याच्यानंतर हा कॉट सेट घेतलेला आहे. तसं ऑनलाईन पण मिळतं, पण ऑफलाईन कपडे जरा वेगळेच असतात आणि त्याची क्वालिटी पण जास्त चांगली असते असं मला वाटतं. मग इथे हा कॉट सेट घेतलेला आहे. खुशूचे बाबा मला म्हणत होते की तुझ्याकडे ना तेच तेच कपडे असतात आणि ते सेम सेमच सगळे घेते, म्हणून ह्यावेळेस काहीतरी वेगळा, कारण स्लीवलेस घालायचं मी लग्न झाल्यापासून थोडंसं सोडलं होतं, पण त्यांना आवडतं म्हणून इथे मी घेतलेले आहेत हे कपडे. त्याच्यानंतर ना माझा ना आजकाल आवडतीचा कलर आहे ग्रीन. माहीत नाही कपड्यामध्ये मला ग्रीन कलर खूप आवडत आहे आणि मला असं वाटतं की माझ्यावरती छान पण दिसतो, म्हणून इथे मी आणखीन एक ग्रीन कलरचा टॉप घेतलेला आहे. खूप छान आहे, हेवी आहे आणि त्याचबरोबर त्याला अस्तर पण आहे आणि कसंही घातलं तरी पण तो चुरगळा होत नाही, प्रेस करायची गरज नाही. असेच कपडे मला खरं तर लागतात, कारण खुशूचं कूल बाकीचं सगळं करण्यामध्ये ना प्रेस करायचं राहून जातं. आणि तुमच्या मला छान छानच कमेंट येतात, तुम्ही सजेस्ट करतात की प्रेस वगैरे करत जा, पण हो इथून पुढे मी प्रेस करूनच कपडे घालेल. आणि आज ना मी सगळे कपडे फिटिंग करून घेणार आहे, कारण बाकीचं सगळं काम करून घेतलेलं आहे. हा दुसरा आहे मल्टी कलरमध्ये, खूप सुंदर दिसत होता. आणि सगळे कपडे घेतल्यानंतर ना एक तरी येलो घेते. आजकाल ना जसे प्रेमानंद महाराज माझ्या लाईफमध्ये आले, त्यांचे थॉट वगैरे मी ऐकते, तेव्हापासून ना मला येलो कलर खरंच खूप खूप आवडतो आणि खरंच पॉझिटिव्ह कलर पण आहे त्याच्यासाठी, कारण शांत वाटतं हा कलर बघितल्यानंतर. हा पण कॉट सेट घेतलेला आहे, ह्याच्याबरोबर पॅन्ट, ओढणी वगैरे सगळं आहे. आणि मी इथे तुम्हाला व्हिडिओ करेपर्यंत बघा हिनं सगळं काढून टाकलेलं आहे. आणि बाबाच्या पण कपाटामध्ये गेली होती की काय काढायचं काय नाही, आणि अचानकच तिला हे
काय पिल्लू?
मला पप्पा जायचे.
का बरं पिल्लू?
पप्पाचं घर बघायला.
कालच बघितलं ना पप्पाचं घर.
नाही, आता आता आता.
आत्ता जायचं?
हा.
उद्या जाऊ ना.
नाही.
प्लीज.
नाही.
आत्ता जायचं? ठीक आहे, बाबा आल्यावर जाऊ. ओके.
मग कुठे आहे ना?
स्कूटी आहे पण मग कसं जायचं तिघीने, आणि घरी कोण राहणार मग?
तू.
इथं घरी कोण राहणार?
तू.
मग तू कसं जाते स्कूटीवर?
हा.
तू चालवते?
नाही, तू.
मग आपल्या घरी कोण राहणार इथं?
बाबा.
बाबा नाही येत ना घरी?
नम्मा उठून त्या नम्मा तुला पण देतो, मला पण देतो.
ठीक आहे, बाबा आल्यावर जाऊ. ओके.
तिला ना रोज पप्पाच्या घरी जायचं असतं, तिला कसं तरी समजावलं आणि हे सगळे मी कपडे काढलेले आहेत फिटिंग करण्यासाठी. तेवढे सगळे कपडे आहेत फक्त फिटिंग करण्यासाठी घालायचे राहून जातात त्याच्यामुळे, कारण अहो म्हणतात की तसले कपडे चांगले वाटत नाही, तो फिटिंग करत जा, पण वेळच भेटत नव्हता. म्हणलं आज ना सगळे कपडे फिटिंग करून घ्यायचे वेळात वेळ काढून, आणि कितीही टाईम झाला तरी सगळेच कपडे आज फिटिंग करणार होते. आता तुमच्या ज्या कमेंट असतात ना, प्रेस करून घालत जा, त्याचबरोबर फिटिंग करत जा, तुमचं पण बरोबर आहे, मलाही तसं घालू नाही वाटत आणि पहिले मी तसं घालतही नव्हते, पण आजकाल ना टाईमच भेटत नव्हता आणि खुशूचं स्कूल सुरू होणार आहे, त्याच्यामुळे म्हणलं आज काहीही झालं तरी सगळे कपडे फिटिंग करून घेणारच आहे. रात्रीचे दहा वाजू अकरा वाजू कितीही वाजल्या तरी पण. म्हणून इथे ना फिटिंग करण्यासाठी मी बसले होते आणि माझी मशीन पण खूप चांगली आहे, एकदम छान पटपट सगळे कपडे फिटिंग होतात. आता हा टॉप तर ना चार महिने झाले असतील घेऊन, फक्त तसाच पडून होता आणि मी घालत नव्हते. काय आहे ना, खुशू मी एकटी असल्यानंतर ना तर खूप जास्त त्रास देते. आता डमू माऊ आहे तिच्याबरोबर खेळण्यासाठी, म्हणून म्हणलं फिटिंग करावं पटपट, पण काही नाही, मी जिथे असते ना तिथे तिला यायचंच असतं आणि तिला माझ्याबरोबरच बसायचं असतं. आता डमू माऊ जरी असली तरी बघा माझ्यासोबतच आहे, ते मगाशीही व्हिडिओ करताना माझ्याबरोबरच होती. तिला काही मला सोडायचं नसतं, फक्त एवढंच की रडत नाही, काही त्रास देत नाही. डमू माऊ नसली की मग ते रडणं, मला करायचे मीच करते असं म्हणून रडणं चालू असतं. आता बघा तिला आणखीन काहीतरी घ्यायचं होतं म्हणून पुढे पुढे जात होती. तर तुम्ही ज्या मला कमेंट करताना पॉझिटिव्ह सजेशन देता, खरंच मला खूप चांगलं वाटतं आणि मी ऐकतेही आणि मला छान वाटतं की तुम्ही माझा एवढा विचार करता. Thank you.